आज तेरा मे रोजी मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वारे, गारपिटीसह जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आला आहे. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्यात पूर्व मोसमी पावसाला पोषक हवामान आहे. आज तेरा मे रोजी मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर तर मराठवाड्यातील बीड, धाराशिव जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. तसेच ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ आणि भंडारा जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. अंदमान समुद्रात ढगांची रेलचेल वाढली असून निकोबार बेटांवर रविवारपासून म्हणजेच अकरा मे पासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याने आज तेरा मे रोजी नैऋत्य मोसमी वारे अंदमान निकोबार बेटे आणि दक्षिण बंगालच्या उपसागरात दाखल होण्याची शक्यता आहे. अंदमानात दाखल झाल्यानंतर मान्सूनची चाल वेगाने होण्याचे संकेत असल्याने चार ते पाच दिवसातच मोसमी वारे संपूर्ण अंदमान निकोबार बेटांसह बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात तसेच दक्षिण अरबी समुद्र, मालदीव आणि कोमोरिन भागापर्यंत धडकण्याची शक्यता आहे.